हॅलो फ्रेंड, नमस्कार. कसे आहे सगळे? आशा आहे की तुम्ही ठीक असताना आणि मी पण ठीक आहे, बरी आहे, मस्त आहे. तर खूप दिवसातून ब्लॉग बनवू राहिले फ्रेंड. खूप दिवसानंतर तर मला म्हणजे खूप जास्त कामानिमित्त आणि म्हणजे खूप अडचण आहेत आणि खूप जास्त म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम असतेत आणि म्हणजे त्यामुळं मी ब्लॉग बनवू शकले नाही. रील्स बनवीत होते पण ब्लॉग इकडं जायचं तिकडं जायचं, मच्छी पकडायचे वगैरे, ते खूप जास्त काम असल्यामुळं मी ब्लॉग बनवू शकले नाही. तर असे मस्त माझ्या भाकरी झाल्या आता आणि भाजी करायची आता आणि माझ्या मुली शाळेतल्या उरकू राहिल्या आता. तर भाजी करायची मला टमाट्याची. टमाटे काय करायचं का तुम्हाला डब्याला? फ्लावर फुलवर करायची म्हणती, एक म्हणती टमाटे करायची, एक म्हणती फुलवर करायची. तर काय भाजी करू? मला तर आवडतच नाही टमाट्याची भाजी, फुलवरची भाजी जास्त मला आवडती. पण एक म्हणती टमाटे कर, एक म्हणती फुलवर कर. तर पाणी सुटलं होतं पहाटे पाच वाजता पाणी सुटलं होतं, तर खूप जास्त पहाटे उठले मी आणि पाणी भरलं, झाडाला पाणी दिलं. खूप छान मस्त असं बाग केलाय, मी तुम्हाला दाखवते. पाहू शकता आमचं बाग बगीचा. तर दारासमोरच मी खूप जास्त मस्त छान असं बाग केलाय, आंब्याचे झाडं वगैरे आणि ओलंसुद्धा झालं इथं आणि खूप जास्त ऊनसुद्धा पडतंय. तर झाड म्हणावं अशी म्हणजे झाडं हिरे होत नाहीत उन्हाने, ऊन पडत आहे खूप जास्त. तर पाहू शकता मस्त असा आमचं बाग बगीचा झालाय. आंबे सुद्धा लावलेत आम्ही इथं, पाहू शकता. आणि ऊन पडते खूप जास्त, तर बाहेर सुद्धा फिरू वाटत नाही. पाहू शकता मला खूप जास्त फुलाचे झाडं आवडतेत. झेंडूचे फुलं आलेत, फुललेत, पाहू शकता किती छान वाटतेत ना. तर मस्त असं बाग बगीचा केला मी इथं. एवढे झाडं पाणी नाही तरी पण सुटतात, म्हणजे हप्त्यातून महिन्यातून एक दोन वेळेस सुटतं, तर तेच भरतो आम्ही पाणी, पाहू शकता. तर ह्या झाडापाशी मी खूप वेळा रील्स बनवली आहे. मला खूप जास्त रील्स आवडते, म्हणजे फुलापाशी हिरे हिरवं असलं का खूप जास्त आवडते. त्याच्यामुळं मी इथं झाडं फुलं लावलेत, खूप जास्त छान वाटतं आणि मस्त. आणि इकडं पाहू शकता तुम्ही, इकडं सगळंच भुकाट झालंय, म्हणजे ऊन आहे ना जास्त, त्यामुळं फक्त लिंबाला बार आलाय आता आणि गुढीपाडवा सुद्धा जवळ आलाय. तर इकडं डोंगरात सुद्धा आणि हाड हाड आणि डोंगरात सुद्धा जास्त म्हणजे हिरं नाही दिसणार. इकडं पाहू शकता गवत वाळलंय, खूप जास्त गवत सुद्धा वाळलंय इकडं.
आणि मस्त असं म्हणजे एवढं छान नाही दिसत. पाऊस पडला म्हणजे थोडंसं गवत फुटलं की खूप छान वाटतं इकडं रानाच्या वस्तीला. आणि ही इकडं बदाम आहे, तर ही बदाम बदाम पण मस्त आलं आहे आमचं. सकाळी त्या बदामाला पण पाणी दिलं, करंजीचं झाड आलं आहे, बदाम आलं आहे. तर खूप मस्त असं छान मी झाडं लावलेत. मला झाडं लावायला खूप जास्त आवड आहे झाडाची याची, पाहू शकता. आणि त्यात गवती चहा पण लावला ही पाहू शकता. चहा टाकायला तर खूप जास्त छान वाटतं, पाहू शकता. आणि स्वयंपाकाला खूप जास्त ऊन लागत होतं, तर पोरींनी मला हे कपडा असा टाकून दिला, तर सावली येत होती, ऊन लागत होते ना त्याच्यामुळं. तर आता मला भाजी बनवायची. तुमचे दाजी गेले तलावावरती मच्छी पकडून द्यायला व्यापाऱ्याला. आणि हे माझं छोटंसं घर आहे, तर पाहू शकता. दाखवते मी. आणि चिंचा पण पहा पहा तुम्ही, आम्ही फोडून ठेवल्या चिंचा. तर चिंचा आम्हाला न्यायच्या ते म्हणजे विकायला न्यावं लागत्यात ना, तर ते चिंचाचं पण थोडंफार करतो आणि मच्छीचं पण थोडंफार करतो. हे छोटंसं माझं घर, तर पाहू शकता. आणि माझ्या मुली उरकू राहिल्यात आता शाळेचं. आणि मला पण भाजी बनावं लागन. तर टाईम झालाय आता, तुमची दाजी पण जेवायला येतील. तर तर सॉरी, मी खूप दिवसानंतर ब्लॉग बनवते आणि बनवीत राहील आता इथून पुढं, आणि दररोज ब्लॉग सोडीत जाणार आहे. तर तुम्ही कंटिन्यू माझे ब्लॉग पहा, खूप छान वाटतं आणि खूप मस्त. आणि तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा आत्ताच. पाडवा म्हणजे अजून महिनाभर राहिला तरी पण. आणि उन्हाळ्याच्या सुद्धा उन्हाच्या तुम्हाला शुभेच्छा. उन्हात बाहेर जाऊ नका, खूप जास्त आजारी पडतेत म्हणजे, कारण माझाच मुलगा, मोठा मुलगा शाळेत गेला तर तो पण आजारीच पडला होता. तर खूप जास्त ऊन लागत आणि सर्दी खोकले यांनी तर लईच म्हणजे मला सुद्धा आजारी पडले होते. चार दोन चार दिवस आजारी होते. तर माझा ब्लॉग कंटिन्यू पाहत राहतो मी. तर टाटा बाय बाय. हा छोटासा ब्लॉग आहे. तर इथून पुढं चांगले चांगले ब्लॉग बनवील मी. आणि म्हणजे बाहेर कुठं जात नाहीत, पण घरीच असते मी जास्त करून. म्हणजे बाहेर गेल्यावरती मला लय लवकर म्हणजे दुखणं येतं, आजारी पडते मी, सर्दी खोकला वगैरे. तर माझ्या मुली आता आवरून राहिल्यात शाळेत जायसाठी, डोकं विचरून राहिल्या. तर चला तर मी पण आता आवरते, त्यांना डबे बिब्बे करून देते.